वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू स्विंग ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक दोन स्विंग ट्रेड स्टॉक शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये एक चांगलं अपसाईडचं पोटेन्शियल आपल्याला पाहायला भेटू शकतो. यामध्ये जर बघितलं आपल्याला मल्टी इयरच्या ब्रेकआउटमध्ये एका स्टॉकमध्ये आपल्याला मल्टी इयरचा ब्रेकआउटसुद्धा आपल्याला पाहायला भेटला. आता ते स्टॉक्स कोणते आहेत, त्याच्यामध्ये अपसाईडचं पोटेन्शियल किती आहे, ट्रेड कुठे घेतला पाहिजे, स्टॉपलॉस कुठे घेतला पाहिजे, या सर्व कन्सेप्ट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर बघितलं अशा टाईपचे स्विंग ट्रेड जर तुम्हाला मिस करायचे नसतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की मित्रांनो, आपल्या सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की मी बऱ्यापैकी माझे स्विंग ट्रेड असतात ते मी फ्युचरमध्ये करत असतो. बट जे काही स्टॉक असे पण काही स्टॉक असतात ज्यामध्ये मला इक्विटी थ्रू swing trading करावी लागते, त्यातीलच हे स्टॉक्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. का तर कसं असतं, जेव्हा मी फ्युचर्समध्ये स्टॉक्स swing trading करतो तेव्हा माझा व्ह्यू असतो की 8 दिवस, 15 दिवस, मॅक्सिमम 1 मंथमध्ये माझा काय असतो, टाईम पिरियड असतो. पण जेव्हा माझा टाईम पिरियड 1 मंथपेक्षा पण जास्त असतो तेव्हा मी काय करतो, सिम्पलचं इक्विटीमध्ये काय करत असतो, बाय करत असतो. याच्यामध्ये जर बघितलं, आज जे मी स्टॉक शेअर करणार आहे ते प्युअरली इक्विटीमध्ये तुम्हाला बाय करायचे, हे स्टॉक्स फ्युचरमध्ये नाहीत. आजच्या व्हिडिओमधला आपला जो पहिला स्टॉक असणार आहे तो असणार आहे म्हणजे BSF limited, ठीक आहे, किंवा BSF India. आता याच्यामध्ये जर बघितलं, थोडंसं मी याला मंथली टाइम फ्रेम ओपन करतो, म्हणजे थोडंसं तुम्हाला स्टॉकचा ओव्हरव्ह्यू काय होऊन जाईल, बिगर टाइम फ्रेमवर येऊन जाईल. आता याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट नोटीस जर केली तर या लेवल आपल्याला पाहायला भेटते. स्टॉकमध्ये जर बघितली 2020 पासून एक चांगली तेजी आपल्याला पाहायला भेटली. ऑलमोस्ट 400-500चा स्टॉक जर बघितला तर आपल्याला 3900च्या लेवल आपल्याला जाताना पाहायला भेटला. आणि जेव्हा या लेवलला 2021ला एक हाय बनवला, हाय बनवल्यानंतर कंटिन्युअसली जर बघितलं हा स्टॉक आपल्याला एका रिट्रेसमेंटमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. आता ही रिट्रेसमेंट कंप्लीट होऊन याच्यावरती जर बघितलं, याने 2021चा जो हाय बनवलेला होता, जो होता 3930 रुपयाच्या अराउंडचा किंवा 4000 रुपयाच्या आसपासचा जो हाय बनवलेला होता, तो हाय ब्रेकआउट देऊन आता स्टॉक त्याच्या अप्पर लेवलला ट्रेड करताना आपल्याला पाहायला भेटते. आता सिम्पल याच्यामध्ये ट्रेड प्लॅन आपल्याला कसं सिम्पलचा करायचं, थोडंसं वीकली टाइम फ्रेम ओपन करतो. याच्यामध्ये जर बघितलं आता स्टॉक्समध्ये आपल्याला एका इथं जर बघितलं हायर लेवल एक छोटंसं कन्सल्टेशन करून आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटतोय. आता हे कधी कधी काय होतं, जेव्हा आपल्याला मल्टी इयरचा ब्रेकआउट पाहायला भेटतो तेव्हा कंटिन्यू स्टॉक्स काय करतो, 15-20% अप्पर साईडला जात असतो किंवा बऱ्यापैकी काय होतं थोडंसं स्टॉक साईडवेज जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटतो. मग सिम्पलचं तुम्ही काय करू शकता, या लेवल तुम्ही एंट्री करू शकता. का तर याच्या खाली जर बघितलं आपल्याला ब्रेकआउटच्या आधीच आपल्याला एक छोटंसं कन्सल्टेशन पण पाहायला भेटले. आता हे जर कन्सल्टेशन जर भेटलेलं नसतं तर ह्याची एक पॉसिबिलिटी होती की हा शेअर आपल्याला या लेवलला कन्सॉलिडेशन फेजमध्ये जाताना आपल्याला पाहायला भेटला असता. आणि जेव्हा पण एखादा स्टॉक्स कन्सॉलिडेशन नंतर जेव्हा ब्रेकआउट देतो ना, त्याच्यामध्ये किंवा तो ब्रेकआउट सक्सेसफुल होण्याची किंवा त्याच्यामध्ये एक चांगली मूव भेटण्याचे चान्सेस आपल्याला हायर लेवलला पाहायला भेटतात. सेम सिच्युएशन याच्यामध्ये जर बघितली या लेवलपासून जर बघितली, या लेवलपासून आपल्याला एक चांगला ब्रेकआउट पाहायला भेटला. ब्रेकआउट दिल्यानंतर थोडंसं ब्रेकआउटच्या झोनमध्येच येऊन मार्केटनं काय केलेलं आहे, थोडंसं कन्सॉलिडेशन दाखवून याच्यानंतर आपल्याला तो ब्रेकआउट दिला आहे. म्हणजे या लेवलला जर बघितलं, जवळपास या लेवलला तुम्ही 4060च्या या लेवलला तुम्ही एंट्री करू शकता. इथे तुमची एंट्री असली पाहिजे. या लेवलला तुमचा स्टॉप लॉस असेल. जर कोणाला अजून सेफली जायचं असेल तर त्यांनी काय करू शकता, थोडंसं क्वांटिटी कमी करू शकता आणि या लेवलला काय करू शकता, तुमचा स्टॉप लॉस तुम्ही काय करू शकता, प्लेस करू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करेन, ह्या जो तुमचा जो बेस बनवलेला आहे या बेसच्या खाली तुम्ही इथं सिम्पलचा तुमचा SL place करू शकता, इथं तुमची एंट्री बनवू शकता आणि तुमचं वरती टार्गेट जर बघितलं, टार्गेट पण मी तुम्हाला सांगतो, समवेअर अराउंड जर बघितलं 5700 लेवलच्या पर्यंत आपलं पहिलं टार्गेट याच्यामध्ये मी एक्सपेक्ट करत आहे. येत्या काही दिवसामध्ये जर बघितलं, जर तुम्हाला लॉंग टर्म पोझिशन जर बनवायचे, long term in the sense काय की 1 मंथ, 2 मंथ, 3 मंथमध्ये जर बनवायचे असेल तर हा स्टॉक्स तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये किंवा नेक्स्ट काही मंथमध्ये तुम्हाला चांगला रिटर्न याच्यामध्ये देऊ शकतो. त्याच्यानंतर जो आपला जो नेक्स्ट स्टॉक असणार आहे तो असणार आहे मित्रांनो म्हणजे टिमकिन इंडिया. ठीक आहे, आता टिमकिन इंडियामध्ये जर बघितलं, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जे ऑलरेडी जे जुने सबस्क्रायबर आपल्या त्या सर्वांना माहिती आहे की माझा एक one of the best favourite pattern आहे, तो आहे म्हणजे फ्लॅग पॅटर्न. बरोबर आहे. फ्लॅग पॅटर्नवरती मी खूप वेळा ट्रेड केलेला आहे, खूप वेळा अजूनही ट्रेड करतो, इन फ्युचरमध्ये सुद्धा या पॅटर्नवरती डेफिनेटली ट्रेड करत राहणार आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं एक जबरदस्त कन्सॉलिडेशन, जे कन्सॉलिडेशन जर बघितलं जवळपास 2022 पासून आपल्याला याच्यामध्ये एक कन्सॉलिडेशन पाहायला भेटते. इथं जर बघितलं जेव्हापासून आपल्याला एक मार्केट मागचं जे कोविड नंतरचे जे बुल मार्केट आपल्याला इथं पाहायला भेटलं, त्या बुल मार्केटमध्ये जर बघितलं तर हा मी वीकली टाइम फ्रेम ओपन केला, ठीक आहे. त्या बुल मार्केटमध्ये जर बघितलं स्टॉक्सनं काय केलं होतं, एक चांगली जबरदस्त तेजी आपल्याला दाखवली आणि 2022 लाईननं काय केलं, एक त्याचा टॉप बनवला. टॉप बनवल्यानंतर हा शेअर कंटिन्युअसली एका काय आपल्याला एका साईडवेज झोनमध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. आता याच्यामध्ये ऑलरेडी अजून ब्रेकआउट आलेला नाही, जसं की मगाचा मी तुम्हाला जो BSFचा शेअर जो शेअर केला होता त्याच्यामध्ये ऑलरेडी ब्रेकआउट आलेला होता. आता याच्यामध्ये अजून ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटलेला नाही. माझी एक्सपेक्टेशन काय, आता जर बघितलं हा बॉटमपासून कंटिन्युअसली या रेजिस्टन्सपर्यंत नॉनस्टॉप आले, ठीक आहे. आता इथं आपल्याला शेअरनं पॉज घेणं किंवा इथं कन्सॉलिडेशन करणं खूप गरजेचं आहे. जर याच्यामध्ये जर डायरेक्ट ब्रेकआउट जर भेटला तर मी थोडासा रिट्रेसमेंटचा वेट करेन. रिट्रेसमेंट नंतर जर ह्याच्यामध्ये आपल्याला एक चांगला ब्रेकआउट जर भेटला तर त्याच्यामध्ये अगेन ती एक बेस्ट एंट्री राहू शकते आपल्याला फेकआउटपासून वाचण्यासाठी, ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं सिंपलसी गोष्ट आहे, मार्केटमध्ये एक तेजी झाली, तेजीनंतर आपल्याला एक फ्लॅग पॅटर्न आपल्याला पाहायला भेटला आणि जेव्हा पण फ्लॅग पॅटर्नचा एखादा चांगला ब्रेकआउट भेटेल तर सिंपल एक सायकोलॉजिकल लेवलवरच्या साईडला जर बघितलं 5000ची सायकोलॉजिकल लेवल आहे, याच्यापर्यंत एक 5000च्या लेवल पण त्याचं टार्गेट तुम्हाला नेक्स्ट 3 to 4 मंथमध्ये किंवा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला इझी वेमध्ये जर मार्केटमध्ये चांगली तेजी राहील तर हे टार्गेट लवकरच अचीव होईल. जर मार्केटमध्ये साईडवेजनेस राहिली किंवा जर मार्केटमध्ये बेरिशनेस जर राहिली तर थोडंसं टार्गेट अचीव होण्यासाठी काय होऊ शकतं, आपल्याला टाइम लागू शकतो. आता या स्टॉक्समध्ये जर बघितलं जेव्हा पण आपल्याला असा प्रकारचा ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटतोय, ठीक आहे. सिम्पल इथं तुम्हाला मी दोन ठिकाणी दाखवतो. या स्टॉक्समध्ये आता इथं पण जर बघितलं, इथं पण एक आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटला. या ब्रेकआउट नंतर सुद्धा आपल्याला काय झालं, एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला भेटली. सेम तशीच मुवमेंट जर बघितली, या इथं सुद्धा आपल्याला एक पाहायला भेटली. या इथं सुद्धा एक फ्लॅग अँड पोलचा पॅटर्न बनला, याच्यानंतर सुद्धा एक चांगली मुवमेंटम पाहायला भेटली. अशाच प्रकारची मुवमेंट मी या लेवल एक्सपेक्ट करत आहे. या लेवलपासून जर बघितलं, याच्यावरती जर आपल्याला सक्सेसफुल क्लोजिंग भेटली, आता मी तर याच्यामध्ये म्हणेन की याच्यामध्ये लगेच ब्रेकआउट यायला नको आहे. एक दोन वीक त्याच्या आसपास जर बघितलं, एक दोन वीक जर इथं कन्सल्टेशन करून जर ब्रेकआउट दिला तर तो एक चांगला ब्रेकआउट आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो, कन्सिडर करू शकतो. I hope आजच्या व्हिडिओमध्ये दोन मी स्टॉक्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आता याच्यामध्ये स्टॉपलॉस तुम्हाला सांगायचं राहून गेलं. याच्यामध्ये तुमचा स्टॉपलॉस काय असला पाहिजे, पहिली गोष्ट काय, याच्यामध्ये जर डायरेक्ट ब्रेकआउट जर आला तर थोडंसं आपल्याला अवॉइड करायचं आहे डायरेक्ट ब्रेकआउट. आपल्याला कधी एंट्री करायचं, समजा डायरेक्ट ब्रेकआउट आला, रिट्रेसमेंट आली आणि त्याच्यानंतरचा हा हाय ब्रेकआउट जेव्हा करेल तेव्हा इथं तुम्हाला एंट्री बनवायची आहे. हा स्टॉपलॉस तुम्हाला प्लेस करायचा आहे. आणि अगेन जसं मी तुम्हाला सांगितलं, एक 5000ची सायकोलॉजिकल लेवल याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. ही लेवल जर बघितली तर ही लेवल आपल्याला डेफिनेटली तर म्हणता येणार, बट अचीव होण्याचे चान्सेस आपल्याला या लेवलमध्ये हायर साईडला पाहायला भेटतात. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. आजचे जे पण मी स्टॉक्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे ते स्टॉक्स कोणत्याही प्रकारचे तुम्हाला रिकमेंडेशन नाही, बाय किंवा सेलिंगचं रिकमेंडेशन दिलेलं नाही. हे फक्त माझा पर्सनल ओव्हरव्ह्यू किंवा माझा पर्सनल ॲनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जेव्हा पण तुम्हाला याच्यामध्ये पोझिशन बिल्ड करायची असेल तेव्हा तुमचं फायनान्शियल ॲडवायझरशी कॉन्टॅक्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुमची रिस्क मॅनेजमेंट हे तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपरली फॉलो करूनच याच्यामध्ये ट्रेड करणं गरजेचं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. अगेन जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि अजूनही तुम्ही आपला फ्री टेलिग्राम चॅनल जर जॉईन झालेला नसाल तर आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला मी भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.